उद्या ह्या देशाचे नेते आमचे श्रद्धास्थान आदरणीय पवार साहेब या शहरामध्ये येत आहे व त्यांची पदाधिकाऱ्यांसोबत आढावा बैठक आयोजित केलेली आहे. तेव्हा फेसबुक माध्यमातून आपल्याला एवढं सांगू इच्छितो की उद्या ताथवडे येथे सिल्वर बँकेट हॉल इथं आपण उपस्थित राहावे व बहुसंख्येने येऊन आदरणीय साहेबांचे मार्गदर्शन आपण ऐकावे ही आपणास विनंती. त्याच पद्धतीने आपल्याला ज्ञात असेल, गेल्या लोकसभेनंतर पक्षामध्ये खूप लोकांचं इन्कमिंग चालू होतं. हे इन्कमिंग चालू असताना जो निष्ठावंत कार्यकर्ता होता त्याच्या मनात एक खंत होती. ज्यांना इन्कमिंग म्हणून आपण लोक घेत आहे, ज्यांना पक्ष वाढवण्यासाठी आपण घेतोय, ते लोक निश्चित आपल्यापाशी थांबतील का, का त्यांना कोणी पाठवले, हे खूप लोकांच्या मनामध्ये संभ्रम होता. पण पक्ष वाढ वाढत असताना इन्कमिंग हे होत असतं, हे आमची भावना होती व जो येतो तो प्रामाणिक इथे थांबेल हे आम आम्हाला असं वाटत होतं. ज्या लोकांना विधानसभेचे तिकीट दिलं असे लोक पक्ष सोडून जातील ही कोणाच्याही मनात कधी येऊ शकत नव्हतं. ज्यांना पदं नाही दिली ते आज माननीय पवार साहेबांसोबत आहे. ज्यांना सर्व काही दिलं म्हणजे लोकसभेचे उमेदवार असेल, विधानसभा असेल, महापौर असेल, स्टँडिंग असेल, सर्व पदं दिली. त्याच्यामध्ये भोसरी विधानसभेचे प्रथम आमदार माननीय विलासकाका लांडे पाटील हेही माननीय साहेबांसोबत होते असं त्यांनी सांगितलं होतं. आज मी पक्षातील ज्येष्ठ नेते आमचे प्रवक्ते अंकुश अण्णा काकडे यांच्याशी ह्याविषयी बोलणं केलं. आज मी त्यांना एवढंच सांगितलं की जे लोकांना आपण पक्षात घेतलं ते लोक आज आपल्यासोबत नाहीये. त्यांचे फोटो हे अजितदादा पवार यांच्या पक्षाच्या फ्लेक्सवर दिसतात. त्यांना वर्धापन वर्धापन दिनाच्या शुभेच्छा त्या लोकांनी दिलेल्या आहेत. मग अशा लोकांना पक्षात का ठेवायचं? म्हणून मी आज या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून व सर्व प्रसार माध्यमांना हेच सांगू इच्छितो, जे लोक विधानसभेला आमच्याकडे येऊन तिकीट घेतलं होतं, माननीय अजितभाऊ गव्हाणे असतील, त्यांच्यासोबत आलेले काही नगरसेवक असतील, उद्या त्यांचे प्रवेश असं ऐकायला येते, ते बाकी नगरसेवकांची नावं आत्ताच सांगणं उचित नाही. आता कोण आमच्याकडे थांबते कोण जातं हे उद्याच समजेल. पण अजितभाऊ गव्हाणे यांचा पक्षप्रवेश उद्या होत आहे असं ऐकायला येतंय. म्हणून हे पक्षासोबत केलेली त्यांनी बेईमानी असेल, लोकांना फसवलं असेल, ज्या विधानसभेमध्ये एक लाख एकोणपन्नास हजार लोकांनी त्यांना मतदान केलं त्या लोकांनाही त्यांनी धोका दिलेला आहे. अशा लोकांना पक्षात राहण्याचा किंवा ठेवण्याचा अजिबात अधिकार नाहीये. म्हणून माननीय अजितभाऊ गव्हाणे यांची आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षातून हकलपट्टी करत आहोत. त्याच पद्धतीने विलास काका लांडे यांचा प्रवेश आमच्याकडे झाला नव्हता, पण त्यांचाही पक्षामध्ये काही संबंध नाही, त्यांनाही पक्षातून आम्ही बेदखल करत आहोत. या या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून, या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपल्या पुढे सांगत आहोत. उद्या कोण कोण नगरसेवक तिथे प्रवेशाला जातात ते पाहून त्यांच्याही कारवाई केली जाईल.
एवढंच या निमित्ताने सांगतो. व आता त्यांनाही विनंती आहे, जे तुम्ही पुन्हा अजितदादांकडे गेलेत, नशीब त्यांच्यासोबत तरी निष्ठेने तुम्ही राहा, हीच विनंती आपल्याला या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून करू इच्छितो. व ह्या लोकांचा आजपासून माननीय पवार साहेब यांच्या पक्षाशी काही एक संबंध नाही, हे आम्ही जाहीरपणे सांगू इच्छितो.